धन्यवाद तुषार सर, सकाळच्या सत्रापासून आपण आलात, अप्रतिमाचं समालोचन केलं आणि या खेळामध्ये जी काही रंगत भरली त्याबद्दल आपलं सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत आणि आभार. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धाव नक्की अर्जित केली गेली. दोन धावा येताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा समीर सज्ज होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा शेषाचा चढवलेला चेंडू, झेलची नामी संधी असेल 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 बोललो जर तर, परंतु स्लाइड. काय घडतंय मैदानामध्ये, काय घडतंय मैदानामध्ये? चौकार येताना पाहायला मिळतोय. 4 धावा. कदाचित झेल होता असं वाटलं होतं, परंतु चांगला प्रयत्न होता, परंतु नैसर्गिक अडथळा आला आणि हा येतोय चौकार. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी, पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी समीर. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते समीर. बाळांना जणू जखडलेले मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न करतात, परंतु चेंडू रडारमध्ये येत नाही. हीच खासियत आहे, कारण ज्यावेळी गोलंदाजाला तुम्ही जेवढा गोलंदाज शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न करतो ना, त्याला जेवढा वाईडिश लॉग वरती चेंडू टाकाल ना, तेवढा मात्र नक्की फलंदाज बीट होताना पाहायला मिळतो. तेवढा मोमेंट मिळत नाही, तेवढं मोमेंट मिळत तेव्हा बॅटचा फ्लो तेवढा येत नाही. आणि चांगलं समीरनं हेच. ओ पुन्हा एकदा काय गोलंदाजी, इथे मात्र रफ्तारचा राजा पाहायला मिळतोय. विनंती असेल आपण शुभ सन्मान घेऊया. एका धावसंख्या होते एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 7 धावा. आपण तोपर्यंत शुभ सन्मान घेऊया. बिरवाडी गावचे सुपुत्र आदरणीय सन्माननीय सीताराम दादा मोरे साहेब आपण यायचे, आपला सुद्धा शुभ सन्मान घेतला जाईल. तदनंतर सुनील दादा मोरे आपल्याला सुद्धा विनंती असेल, आपण सुद्धा यायचं आहे, आपला सुद्धा शुभ सन्मान घेतला जाईल. सुनील दादा मोरे आणि सीताराम दादा मोरे बिरवाडी गावचे लेजंड प्लेअर.
एक मायेची उबदार शाल या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा आमची मायेची ऊब तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ. सुनील दादा आपण येत आहे काका, एक मिनिट काका, सुनील दादा मोरे यांना सुद्धा शुभ सन्मान करायचा आहे. मायेची शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन मात्र इथं सन्मानित केला जात आहे. बिरवाडी गावचे सुपुत्र. धन्यवाद मान्यवरांचे सुद्धा आभार. सुनील पहिल्या चेंडूवरती षटकार येताना पाहायला मिळाला. समीर यांना थोडंसं मात्र सुनीलकडे आयडिया दिल्या पाहिजे. ज्यावर अतिची गोलंदाजी समीर यांनी हाताळली तीच गोलंदाजी सुनील यांना करण्यासाठी मात्र समीर यांना थोडंसं काम करतो देण्याची गरज आहे का? तर येस, डेफिनेटली. सुनील पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. एक धाव अर्जित केली जाते. ओ ब्रेक लगा, ब्रेक लगा. एक धाव. धावसंख्या देखणे बाद धावसंख्या होते 14 धावा. बाळा यांचे षटकार जर पाहिले ना ते एक नेत्र दीपक. जसे सौरभ गांगुलीचे षटकार पाहण्यासाठी सर्व प्रेक्षक इच्छुक असायचे, तसे बाळा डावखुरा फलंदाज षटकार जे मारतात ना, अप्रतिम बघण्यासारखे षटकार असतात. पुन्हा एकदा समीर, सर माफ करा, सुनील पुन्हा एकदा अक्षय क्लोज लाईन खेळ करणार. बॅकवर्ड स्क्वेअर मध्ये चेंडू जाताना पाहायला एकदा पुढे गेली तो मात्र फेकी करेल, तोवर मात्र दुहेरी धाव. दोन धावा यशस्वी पूर्ण करताना पाहायला मिळते. धावसंख्या 2 वाढ होते, धावसंख्या 16 धावा. काय घडणार मैदानामध्ये पाहणं तितकंच गरजेचं असतं. ज्या बोलायला जीवन एक कसोटी मित्रांनो, मागे वळून पाहू नका, येईल तारावाय कोणी, वाट कोणाची पाहू नका आणि सामना जिंकल्याशिवाय मैदान सोडू नका. स्वतःला सांगू द्या मित्रांनो, अशक्य माझं शब्द आहे तर प्रयत्न माझा देव. संघर्षाचं आमंत्रण जो स्वीकारतो तोच मात्र यशस्वी होतो. कारण ज्या पद्धतीने बोललं जातं ना, अपने हौसले को ये मत बताओ कि तुम्हारी परेशानी कितनी बड़ी है, बल्कि तुम्हारी परेशानी को बताओ कि तुम्हारा हौसला कितना बुलंद है. पुन्हा एकदा समीर टू अक्षय.
ओ, पुन्हा एकदा स्विंग अँड मिस. यष्टीच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसरतो. अक्षय मारण्याचा प्रयत्न, अक्रॉस the line खेळायचा प्रयत्न होता, आडव्या पट्ट्याने खेळायचा प्रयत्न केला, परंतु बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही. बॅटचा आणि संपर्क, चेंडूचा संपर्क नाही. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू त्यांना पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जायची ते धावसंख्या होते 16 धावा. पुन्हा एकदा सुनील सज्ज होता. सुनील टू अक्षय. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी. सुनील एक षटकार जरी आला तर what a comeback, class one गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहे.
2, 4, 5 बॉल ना.
शेवटचा चेंडू शेष असेल. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी. हो हो, केवळ केवळ आणि केवळ 7 धावा खर्च केल्या. सॉरी, माफ करा, 9 धावा खर्च केल्या या गोलंदाजीवरती. पहिल्या षटकामध्ये होत्या 7 धावा, या षटकामध्ये आल्या 9 धावा. एकंदरीत धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या अर्जित केली जाते 16 धावा. चांगली गोलंदाजी बंधू बंधू सुनील आणि समीर यांची. आता तिसऱ्या गोलंदाजीसाठी नक्कीच पाचारण केलंय अजित. पुन्हा एकदा आता लवकर गोलंदाज देत आहेत अजित शेलार, मॅन फ्रॉम रेनोशी. आता बाळा मोठे फटके खेळावे लागतील का? ते डेफिनेटली खेळावे लागतील. पहिल्या चेंडू आपला घेऊन काढला, एक धाव नक्की पूर्ण केली. दुसऱ्या प्रयत्न करणार का आणि करावा लागेल. रनआउटची नामी संधी, कदाचित डायरेक्ट थ्रो येणं गरजेचं होतं. नाही. पुन्हा एकदा एक धाव, दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? एक टोटल 2 धावा. धाव संख्या 20, 20 20. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धाव, दुसऱ्या चेंडूवरती दुहेरी धाव, तर तिसऱ्या चेंडूवरती काय मोहर बनणार की अजित दादा आपला गोलंदाजीवरती नक्कीच वजन ठेवताना पाहायला मिळणार.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, झेलची नमी संधी आहे. एकदा पुन्हा दुसऱ्याचा प्रयत्न, क्विक थ्रो केला तर कदाचित रनआउट मिळण्याची शक्यता होती. शक्यता मात्र चा विसर पाडून घ्यावा लागेल. धावसंख्येत 2 वाढ. आतापर्यंत 3 चेंडू 6 धावा, प्रति चेंडूवरती दुहेरी दुहेरी आणि दुहेरी धाव. तीन चेंडूच्या संघाचा धावसंख्या होते 22 धावा. क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन करताना पाहायला मिळतं. परिवर्तन ही काळाची गरज आहे. इथे मॅच मध्ये सुद्धा गरज होती, ती गरज नक्की पाहायला मिळाली. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने अजित. अकोट टप्प्याचा चेंडू, इथे मात्र समालोचन कक्षाला हाय फाय करणारा काय ते पाहावं लागेल. षटकार. जर सचिन सारख्या प्लेअरला एवढा अखूट टप्प्याचा चेंडू दिला ना तर मात्र तो षटकार येणारच, नो डाऊट. पुन्हा एकदा तो अखूट टप्प्याचा चेंडू आणि इथे पुन्हा एक आहे डिक्लेअर झोन मध्ये. इथे मात्र नशिबाची साथ मिळाली अजितच्या बाजूने. एवढा अखूट टप्प्याचा चेंडू आणि क्लास वन फलंदाज बाळा यांच्यासाठी जर तुम्ही दिला तर त्याच्यावरती षटकार नक्की देणार. परंतु थोडस मात्र जास्त अक्रॉस the line खेळले आणि एकच धाव येताना पाहायला मिळाली. धावसंख्येचा एकंदरीत विचार केला तर धावसंख्या अर्जित केली जाते 29, 29 धावा. इथे मात्र कमबॅक केला अजित, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. गरज नसती, गरज नव्हती. येस, दोन धाव नक्की येताना पाहायला मिळते चेंडूवरती. धावसंख्या 2 वाढ होते. धावसंख्या होते 31. विजयासाठी लक्ष असेल 32 धावा. 18 चेंडू 32 धावा. पहिल्या षटकामध्ये होत्या 7 धावा, तदनंतर 9 धावा आणि या षटकामध्ये आल्या 15 धावा. एकंदर धावसंख्येचा विचार केला, समीकरण मांडलं तर समीकरण होत आहे 31 धावा. विजयासाठी Renoshi संघाला करायचे 18 चेंडू 32 धावा.
पहिला चेंडू निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग तुषार. वैयक्तिक पहिलं सांगित पहिलं षटक करण्यात विश्वास दाखवला. आधी जर पाहिलं तर बाळा पहिले हाताळताना पाहिलं, पण यावेळी मात्र तुषारला पाचारण केलंय. चांगली गोलंदाजी तुषारच्या मार्फत येताना पाहायला मिळते. येस, वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं गोलंदाजाला.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटलावरती एकच. सर्व प्लेअर तुम्ही जास्त वेळ जाऊ नका, वेळ खूप जातो परत जागरणासाठी. विनंती असेल दाबेदागरचे सर्व बाउंड्री लाईनचे प्लेअर सर्व एकत्र जाऊ नका, जेणेकरून आपला वेळ वाचेल. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव अर्जित केली गेली. धावसंख्येत एक वाढ होताना पाहायला मिळेल. येस, तुषार चांगली गोलंदाजी, ज्या पद्धतीची गोलंदाजी पाहिजे ना त्या पद्धतीची गोलंदाजी इथे करताना पाहायला मिळतोय. कारण की जर पाहिलं गेलं ना कधी धावांचा उच्चांक कमी आहे, लक्ष केवळ रन बनवायचे, पण तुषार साजेशी गोलंदाजी करताना पाहायला मिळते. कारण या पटलावरती 30 धावा, 18 चेंडू 30 धावा म्हणजे अशक्य असं काहीच नाही, पण त्यासाठी मात्र तुषार चांगली रणनीती. पुन्हा एकदा गणेश अक्रोदलन खेळाडूला क्षेत्ररक्षक तैनात आहे. ओ इथे चुकी करतोय, क्षेत्ररक्षक चुकी करतोय आणि त्याचा भुर्दंड भोगावा लागेल. येस, it is चौकार. चेंडू गेला सीमा रेषे पार, येतोय चौकार. धावसंख्या 4 ने वाढ होईल, धावसंख्येचे 7 धावा. पुन्हा एकदा जॅक कॅलिस कॉपी पेस्ट स्टाईल मध्ये चेंडू जातोय. गणेश शेलार चांगला एक षटकाचा खेळायला संपुष्ट नाही.
एक बॉल बाकी आहे सर. पुन्हा एकदा डॉट चेंडू. एक षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 11 धावा. चला जास्त टीम मीटिंग नका. फलंदाज गोलंदाज धावसंख्या होते 11 धावा. आता विजयासाठी लक्ष असेल. 12 चेंडू 21 धावेची गरज. 12 चेंडू 21 धावेची गरज. पुन्हा एकदा बाळा उर्फ सचिन गोलंदाजी मार्कवर तर समीर असेल. सलामी आता मात्र स्ट्राईकचा वारसा असेल समीर यांच्याकडे. बाळ समीर समीकरण करताना पाहायला मिळेल. अकोट टप्प्याचा चेंडू होता, मारण्याचा प्रयत्न होता, एकच धाव. धावसंख्या देखील वाढते, धावसंख्या होते 12 धावा. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी. हो हो हो, सुची भुची गोलंदाजी पाहायला मिळते. इथे मात्र गतीवरती परिवर्तन केलं आणि बाळांना सुद्धा माहिती आहे, जेवढ्या स्पीडला चेंडू आपण टाकणार तेवढा मात्र बॅटचा फ्लो मुवमेंट तेवढ्या स्पीडला होते आणि चेंडू षटकाराच माहित जातो. पण ज्यावेळी तुम्ही स्लोवर मारताना बॅटची अप्पर इनर एज लागते किंवा ग्राउंड शॉट खेळण्यासाठी फलंदाज मजबूर होतो, थोडंसं लेझी बनलं जातं स्लोअर वन साठी. ओ पुन्हा एकदा गोलंदाजी. मित्रांनो मागे जाताना थोडं लक्ष द्यायचं आहे, तिकडे नाळं खोदलेलं आहे, त्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे.
संपले नवीन खाली इकडे संपले बॉक्स. हा खाली तर नाही कुठे. इकडे आहे एक बॉक्स.
गणेश यांच्या बॅटमधून येतोय खणखणीत दणदणीत षटकार. चेंडू गेला सीमा रेषा पार, षटकार.
धावसंख्या होते 19. आता विजयासाठी लक्ष द्या, 8 चेंडू 13 धावा. 8 चेंडू 13 धावेची गरज. पुन्हा एकदा गणेशांच्या बॅट मधून येतोय, पुन्हा एकदा हा हँडसम स्टाईल मध्ये षटकार. 7 धावांसाठी धावसंख्या विचार केला तर धावसंख्या होते 25 धावा. 7 चेंडू 7 धावा. 7 चेंडू 1 धाव. धावसंख्येने वाढ, धावसंख्या होते 26 धावा. विजयासाठी लक्ष असेल 6 चेंडू 6 धावा. तर गोलंदाजसाठी येणार का पाहावं लागेल. पांडुरंग पांडुरंग एक अप्रतिम गोलंदाज आहेत, त्यांना देणार की मात्र थोडंसं परिवर्तन केलं जाणार पाहणं गरजेचं असेल. कर्णधार कोणावरती विश्वास दाखवणार? पांडुरंग. आणि खरंच चांगले गोलंदाज आहेत पांडुरंग. आतापर्यंत पाहिलं तर चांगली गोलंदाजी मार्ग त्यांच्या मार्फत पाहायला मिळते. तर 6 चेंडू 6 धावेची गरज असताना एकदा पुन्हा एकदा आमंत्रित केलंय पांडुरंग पांडुरंग. आदरणीय सन्माननीय प्रकाशदादा शेलार साहेब यांच्याकडून समीर यांच्या षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक. आदरणीय सन्माननीय प्रकाशदादा शेलार साहेब यांच्याकडून समीर यांनी जर षटकार मारला आणि मॅच फिनिश केली तर मात्र 500 रुपयाचं पारितोषिक. ओ गोल वाईट +1, टोटल 2 धावा. पुन्हा डॉट चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्ग पांडुरंग पांडुरंग. पुन्हा एकदा पांडुरंग येताना पाहायला मिळतंय. काय घडणार पाहणं गरजेचं असेल.
एक धाव, एकच धाव, एक धाव, एकच धाव. धावसंख्या तिकडे वाढ होते, धावसंख्या होते 29. आता समीकरण असेल 4-3 धावेची गरज. 4 चेंडू 3 धावेची गरज. समीर यांच्यावरती 500 रुपये पारितोषिक नक्की जरूर लावलं तर प्रकाश दादा शेलार यांनी, पण समीर मात्र ते 500 रुपये वाचले. पुन्हा एकदा एक धाव, गणेश यांनी सुद्धा षटकार पारितोषिक. एक धाव पूर्ण, दुसरा धावाचा प्रयत्न करत होते का? समीर धावसंख्या होते 30. आता 3 चेंडू 2 धावेची गरज. नौका फलंदाज चेतन, हुबेहूब ऋतुराज गायकवाडची कॉपी. फलंदाजी सुद्धा त्याच पद्धतीने करताना पाहायला मिळतात. फेसिंग जरी मॅच केलं तरी ऋतुराज गायकवाड सारखेच दिसणारे चेतन दादा शेलार. 3 चेंडू 2 धावेची गरज. नौका फलंदाज चेतन. स्ट्राईक साठी नक्कीच गेले होते गणेश दादा, परंतु समीर रनआउट झाला. स्ट्राईक मात्र मिळाली चेतन यांना. 2 चेंडू 3 चेंडू 2 धावेची गरज. चेतन यांच्या षटकासाठी सुद्धा प्रकाश दादा शेलार 500 रुपये पारितोषिक. हो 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 हो, आणि पाहूया काय असेल हा चौकार, विजय चौकार. चेतन आल्या पावली मात्र सेट होऊन आधीच्या मॅच मध्ये जरी पाहिलं ना, आल्या आल्या 2 षटकार मारले, संघाला विजेतेपद म्हणून दिलं. आता सुद्धा पाहिलं ना, आला चौकार मारला आणि मात्र विजेते संघ. विजेत्या संघाचं खूप खूप अभिनंदन, पराभूत संघाला खूप खूप शुभेच्छा. हे पुढे होणारा सामना म्हणजे आजच्या दिवसातील फायनल सामना. एका बाजूला गावनाय कुंभाजे क्रिकेट संघ हातलोट, JMCC cricket संघ Renoshi.
आदरणीय सन्माननीय दीपक दादा शेलार, रेनोशी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष, आपण याचा आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा फायनलचा कौल घ्यायचा आहे. दीपक दादा शेलार, अध्यक्ष, जीएमसीसी क्रीडा मंडळ रेनोशी. एका बाजूला पाहिलं गेलं तर नक्कीच रेनोशी विपक्ष हातलोट, फायनल सामना. हातलोट कर्णधार, लकी कर्णधार सचिन सकाळच्या सत्रापासून चांगले लकी ठरताना पाहायला मिळत आहेत. आदरणीय सन्माननीय दीपक दादा शेलार यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा.